काय बसा.
तर मी आणि बाबा आज ना टायकाळ गाडूक सटीत जातो. माझ्या मागे घेऊ डबका, पण ह्याच्यापेक्षा भारी पुढे एक धबधबा जो खूप छान दिसता आणि त्याच्या मागे पण खूप खूप छान छान तळी कशी एक डबके कसे असत. माझ्या मागे एक डोंगर पण हा, डोंगर कसाच असा. आम्ही ती त्या साईडीन चलत येताना ह्यो डोंगर भेटता. तर तिकडे त्यावेळी माझे बाबा, बाबांचे मित्र, बाबांचे भावंड तिकडे गाई सोडी, डोरा सोडी आणि इकडेच आमची शेती होती. माझ्या पणजोबांनी आजोबांनी ते खूप शेती केली. मी जन्माच्या आधी इकडे खूप शेती होती. बाबा सांगी एक ट्रक भात लाव आणि आणि अठरा मध्ये भात रिटर्न ने कापून दिवाळीच्या वेळी. आता जर भाऊ केला तर इकडे काही होऊ शकणार ना. इकडे जळक्या भात सुद्धा जगा. माती खूप चांगली आहे इकडची. पण आता जर करू गेल्या तर इकडे गैरेडे असत. ह्याच्या बाजूची जी मोठी मोठी जंगला होती जिथे गैरेडे रवा ती झाडं तोडली म्हणून तिकडचे गैरेडे हयले आणि त्याच्यामुळे इकडे शेती करणं खूप अशक्य. मी चलत जिकडनं येऊ तिकडनं जर तुम्ही इला तर तुमका वाट सुद्धा कळायची ना कुठनं आम्ही येऊ. म्हणजे आमका जात इतक्या बाचका होता की आमची शेती कुठे करी, काजी कुठच्या. सगळा जंगल असा गजगज कसा झालेला रानात. आणि हा आता प्युअर रान कसं दिसतं तेव्हाच्या वेळी असं दिसत नाही. तेव्हा तेव्हाची माणसं ढोरा घेऊन आहेत चरव. आणि तर समोर एक डोंगर आ, झाडांमुळे दिसणार नाही पण मोठा हा तो डोंगर, ज्याच्यावर मग चढायचं असं. माझ्या पणज्यान तिकडे एक छोटंसं देऊळ बनवलं होतं. लहानपणीची एक गंमत अशी की मी तिसरी चौथीत असताना ह्या जंगलात हरवलेला. एकदा आजी आणि बाबांसोबत काजी काढून गेलेला आणि मग राग गेला म्हणून मी तिकडनं फुगान केला आणि माका परत खंय ना येवचा ह्या कळा नव्हता आणि मी थंय हरवला. हे आई आणि आजी आणि बाबा घराकडे गेले. नंतर वाटेत माका बाळू बाबा भेटले. मग येताना मी त्यांच्यासोबत गेले.
तेव्हा ह्या जंगलामध्ये वाटवळ असतात तेव्हा गावकर लोक इकडे नारळ, ओटी आणि साखर थोडीशी ठेवतात. तर ह्या एरियाक आम्ही सट म्हणून ओळखतो. ह्या निवलगुंडाचा आणि आंब्याची दोन झाडं जॉईन केलेली असतात आणि ते सतीचं झाड म्हणून ओळखलं जातं. माझ्या मोठ्या अक्काने सांगितलेलं आहे इकडे पहिली बायल लोक सती जात आणि कदाचित म्हणून सती सती म्हणता म्हणता सटीत जावया सटीत जावया म्हणून ह्या जंगलात म्हणजे ह्या एरियात सट नाव पडला असं मग आजीने सांगितलं.
हता जा दिसता ना आता सातवणीचा झाड. दिवाळीच्या टायमाक नरक चतुर्थीच्या दिवशी ह्या सातवणीच्या झाडाच्या सालीचो रस करून पितात. कडू लागतं एकदम बेकार, पण तो खावचो असता त्या दिवशी. तर ह्या टायमाक ह्याची साल काढणत नाही. आता औषधाक हवी हा म्हणून बाबा ह्याची सातवणीची साल काढतात.
एक बरा नापात काढू का?
आता जो छोटा वासरू चलता त्याचं नाव उषा. आम्ही तेका प्रेमान उशला म्हणतो. आज तेका बाबांनी पहिल्यांदा चरोक सोडल्यानी. त्याच्या पुढे जी चलता ती त्याची आई शुभ्रा. आणि त्याच्या पाटणं जो जाता धावत धावत तो आमचो कुत्रो अक्की. आता ह्यो अक्की बाबांका गाई चरेच्या जागेपर्यंत सोडटलो आणि रिटर्न घराकडे परत येतलो.